नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं. तर उद्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान आहे. तर सगळीकडे आता चर्चा चालू आहे. महानगरपालिका तर 29 आहेत. 29 महानगरपालिकेचे जवळजवळ सगळ्याच महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेचे उद्या मतदान आहे. पण सगळीकडे चर्चा होती, सगळ्यात जास्त चर्चा सगळ्यालाच माहिती आहे मुंबई महानगरपालिकेची. कारण मुंबई महानगरपालिका ही सगळ्यात मोठी पैशावाली महानगरपालिका आहे. सगळ्यांना मुंबईवर डोळा आहे. तर मुंबई ही आपल्या महाराष्ट्राची जरी राजधानी असली तरी ती भारताची राजधानी असल्यासारखीच आहे. कारण भारताची आर्थिक राजधानी आणि जेवढा सगळ्यात जास्त महाराष्ट्र देशातला सगळ्यात मोठा पैसा कुठं असेल तर ती मुंबईत आहे. मुंबई पैशावालेचे सगळ्या हिरो लोक तिथंच राहतात. म्हणजे अभिनेते आपले सगळे बिझनेसमन मोठे मुंबईतच राहतात, सगळे क्रिकेटर मोठे मुंबईतच राहतात. आणि जेवढे म्हणजे पैशावाले जेवढे लोक आहेत ती सगळी लोकं मुंबईत राहतात. आणि हे झाला विषय. नंतर सगळ्या मोठ्या मोठ्या जेवढ्या कंपन्या आहेत, म्हणजे जसं शेअर मार्केट आहे, शेअर मार्केटचं हेड ऑफिस तिथंच. असं प्रत्येक समजा इन्कम टॅक्सचं ऑफिस तिथंच. आणि जेवढ्या मोठ्या कंपन्या आहेत त्या सगळ्यांचं मेन ऑफिस हे मुंबईत आहे, भारतातलं. आणि मुंबईचा इतिहास कायम पहिल्यापासून म्हणलं जातं आहे की मुंबई ही मायानगरी आणि मुंबई ही पैसोवाले की ज्याला पैसे कमवायचे आहेत, ज्याला पैसे खर्चायचे आहेत त्यांनी मुंबईत जायचं, असा मुंबईचा नावलौकिक आहे. पण ही मुंबई ही आत्ता ह्या निवडणुकीमध्ये पूर्ण देशात जर चर्चा असेल तर ती मुंबई महानगरपालिकेची. कारण मुंबई महानगरपालिकेचा एवढा त्वेषानं जोशानं प्रचार प्रसार कुठल्याच आजपर्यंतच्या निवडणुकीमध्ये झाला नव्हता. ती ह्या 2026च्या निवडणूक, एकतर ही एवढे प्रलंबित असलेली निवडणूक, 2-2.5 वर्ष लांबलेली निवडणूक, त्यात महाराष्ट्रातल्या राजकारणात बऱ्याच उलथापालथी झाल्यात. कोण कोणाचं आमदार फुटलं, कोण कोणाचं पक्ष फुटलं, कोणाची सत्ता गेली, कोणाची आली. सध्याच्या कंडिशनला भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत. आणि विरोधात शरद पवार, राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस असं राजकारण आहे. पण मुंबईमध्ये ठाकरे बंधू जे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कायम एकामेकाच्या विरोधात होते ते मुंबईत आहेत, एकत्र आहेत. आणि एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी ही एका बाजूला आहे, तर काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी ही एका बाजूला आहेत. पण खरी लढत ही सगळ्यांनाच माहिती, एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्या विरोधात ठाकरे बंधू म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना. तर सगळ्यांचा डोळा असण्याचं कारण आहे की बाबा 50,000 कोटीपेक्षा जास्त वार्षिक अर्थसंकल्प असतो मुंबईचा. ती काय खायची गोष्ट नाही. 227 नगरसेवक आहेत. मुंबई शहर आणि उपनगर ह्याचे मिळून एक बृहन्मुंबई महानगरपालिका आहे. त्याचा इतिहास सांगायचं म्हणल्यावर ती काय थोडा नाही, ते आपल्याला थोडा लहान व्हिडिओमध्ये होणार नाही. पण मुंबई कुणाची हे आता फक्त 2 दिवसांनी कळणार आहे. 2 दिवसांनी म्हणजे परवा दिवशी, उद्या 15 तारखेला मतदान आणि 16 तारखेला मतमोजणी. त्या दिवशी मुंबई कुणाची हे कळणार आहे. पण मुंबईवर एकतर ठाकरे येणार आहेत किंवा एकतर भाजपची सत्ता येणार आहे. काँग्रेसला आणि वंचित बहुजन आघाडीला जवळजवळ ती बाजूला साईडलाईन झालेली आहेत तिथं. आणि मराठीचा मुद्दा ह्या वर्षी भयानक गाजलेला आहे. पण मुंबईची परिस्थिती बघता काही होऊ शकते, कारण महाराष्ट्रातल्या मराठी माणसापेक्षा दुप्पट लोक बाहेरचीच आहेत तिथं. आणि त्यात भारतीय जनता पार्टीचा जास्त त्याच्यावर पगडा आहे त्या मतावर, आणि मराठी मतावर ठाकरे बंधूचा पगडा आहे. तर आता काही आपण ह्याच्यावर जास्त चर्चा करण्यात अर्थ नाही, कारण 2 दिवसात दूध का दूध आणि पाणी का पाणी, कोण कोणाच्या मागं आहे हे सगळं कळणार आहे. बाकीच्या गोष्टी EVM, निवडणूक आयोग हे बाजूला राहू द्या, ते काय असेल ते असेल, पण सत्ता कोणाची हे 2 दिवसात कळेल. तोपर्यंत वाट बघू. जय हिंद, जय महाराष्ट्र.